महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी महाराष्ट्र व हिंदुस्थानचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जाणीवपूर्वक अपमान करणे हा धंदा सुरू केला आहे. त्यांना अक्कल घडवण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेतर्फे निषेध करण्यात आला. तसेच शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख सुधीर सूर्यवंशी यांच्या आदेशानुसार व जिल्हा प्रमुख मनोज कडू यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिवसेना Dhamangaon Railway तालुका प्रमुख निलेश तिवारी यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फोटोचे पूजन व हार अर्पण करून जाहीर निषेध करण्यात आला. राज्यपालाची महाराष्ट्रामधून हकालपट्टी करण्यात यावी ही मागणी महाराष्ट्र सरकारला करण्यात आली. तसेच तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या आंदोलनामध्ये अमित भगत, दीपक कुमरे, सुरेंद्र पथरे, सुरेश जुनघरे, युवासेना तालुका प्रमुख आशिष गावंडे, शहर प्रमुख शुभम ठाकरे, मंगरूळ शाखा प्रमुख सुभाष लहाबर, उपविभाग प्रमुख प्रवीण कावळे, धामणगाव उपशहर प्रमुख रवी काठणकार, हिंगणगाव शाखा प्रमुख संजय ताजने, श्याम शिंदे, जुना धामणगाव शाखा प्रमुख सोनू कोंबे, शाखा प्रमुख जळका पटाचे प्रवीण राऊत, विवेक राऊत, शुभम गोपाळ आदी शिवसैनिक उपस्थित होते. गजानन फिरके, विदर्भ न्यूज, वाढोणा गायकवाड.
महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल जे गैरउद्गार केले त्याबद्दल आम्ही नांदगाव खंडेश्वर शिवसेनेच्या उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करत आहे. त्यांना ताबडतोब राज्यपाल पदाहून महाराष्ट्रातून हकलाव अशी आम्ही शिवसेनेच्या वतीने केंद्र सरकारला मागणी करत आहे. प्रत्येक वेळेस थोर पुरुषाचा अपमान करणाऱ्या या कौशिकला फक्त भाजपचा पद देऊन किंवा भाजपचा कार्यकर्ता म्हणून इथे महाराष्ट्रात राजकारण करायला पाठवलेले आहे. त्यांना ताबडतोब महाराष्ट्रातून हकलून त्या होणाऱ्या थोर पुरुषाबद्दलचा अपमान त्या थांबावा, नाही तर अन्यथा ही शिवसेना याहीपेक्षा तीव्र आंदोलन या राज्यपालाविरुद्ध विरोधात करेल, एवढेच मला.